राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागं बघितलं का? हा प्युअर केशर आहे आंब्याचं. हा यंदा इतका काय मोहर फुटलाय तुम्हाला सांगतो, पण हा दिसायलाही असायला नाही. शेतकऱ्याचं कसं असतं, जेव्हा पदरात पडन तेव्हा आपलं काय होईन कधी सांगता येत नाही. बघू आपण काय होतंय. पण हा एवढा मोहर लागलाय सगळ्या महाराष्ट्रामध्ये, हा आंब्यात रूपांतरित व्हावा आणि चार पैसे शेतकऱ्याच्या घरी जावात अशी अपेक्षा. आजची स्टोरी तुम्हाला सांगतो, थोडंसं माहिती वाज आहे, नॉलेज वाज आहे. आणि लय लोकांच्या लय गैरसमजुती असतात की आपलं बा साईज कमी आहे. चुकीचं सांगतोय तुम्हाला मी. हा ते काय आपण असं झाकून ठेवायचं आपल्याला जमत काय असेल ते सरळ सरळ, लांबे आखुडे मध्यमे आमकं आहे तमकं आहे. साईज मॅटर करत नाही, इरेक्शन मॅटर करतं. आणि त्याच गोष्टी एवढं गाडलं MPला, ती त्याच गोष्टीसाठीच गाडलं. शेकडो लोकांशी फोन आल्यामुळं मला वाटलं की आपण ह्या क्षेत्रात भरीव अशा प्रकारचं योगदान, लोकांची गुप्त समस्या आहे ना ती गुप्तपणे सॉल्व्ह करू शकतो, म्हणून हा आटापिटा चालला आहे, बाकी काय नाही. ही जी घटना आहे ह्या घटनेत पहिल्यांदा मला असं वाटलं की यातली जी महिला आहे ह्या महिलेवर कुठंतरी नाईलाज झाला. तुम्हाला मी कायम सांगत असतो की तुम्ही तितकेच चांगले आहात जितका हा समाज तुम्हाला ठेवेल. हा तुम्ही लय सोन्यासारखा माणूस आहे, बायको आहे, काही मुलं आहेत, तुम्ही कष्ट करताय, अगदी एखाद्याने शिवी दिली तरी खाली बघून जायचं, डोक्याला ताण नाही. तुमच्या मुलीला तुमच्या बायकोला एखाद्याने त्रास द्यायला सुरुवात केलं, काय केलं वा हे केलं, मग हलतं का नाही? म्हणजे मला काय नाही जे काय हां. आणि मग तिथं एक गाव दोन तुकडं तुम्हाला माहिती, ते आपली महाराष्ट्रीयन माणूस लय येडा असतो. म्हणजे तुम्हाला जसा समाज ठेवीन तसं तुम्ही राहू शकता. ही जी घटना आहे ही घटना छत्तीसगडमधील दड्डी लोहार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली आणि दुर्ग नावाचं गाव आहे. आता ह्या दुर्ग गावात लालाराम राजपूत नावाचा माणूस आहे. त्याचं वयात आला, गरीबच पण थोडा सुतारकाम ते वेल्डिंग फिल्डिंगचं जमत होतं, त्याला दुकान होतं त्याला, आणि पाहुण्यापैकी होता. ती एक मुलगी आली बा चालून, त्या मुलीचं नाव आहे कमला. आता ही कमला त्याला द्यायची ठरली. त्या भागात लग्न थोडी वेगळी आहेत, आपल्यासारखं नाही. त्या भागात ती लग्नाची पद्धत अशी आहे की 2 दिवस 3 दिवस अख्खे पाहुणे रावळे नवरदेव नवरीच्या घरी मुक्कामाला, लक्षात आलं का? 3 दिवस, मग कधी व्हेज कधी नॉन व्हेज, 3 दिवस लग्न नुसतं जेवणाचा खर्च 4-4 5-5 लाख रुपये होतो त्या लोकांचा. आलं लक्षात? आपल्याकडं पद्धत वेगळी, आपल्याकडं शॉर्टकट कार्यक्रम आहे. म्हणजे कसा, 12:30 लग्न आहे, समजा 1.5 लाखाला लागा ना, पण सकाळी गुराबिरांचं जर बारा बिरा उरकून लाईट गेल्यावर 11 वाजता बायकोला म्हणलं 9:30 लवकर लग्नाला जायचे, टाकली बायको मागं, गुरांना पाणी पाजलं, लग्न 12-1 वाजता खसखटून जेवायचं, 4 वाजता घास कापायला बायको फाळके हजर, आणि संध्याकाळी दाराला गडी घरी. म्हणजे आपली लग्न बरी आहेत त्या मानाने. आणि जरा मोठ्याचं मोठं असतं, त्यांची संध्याकाळची असतात. हां, त्यांच्या पद्धतीने त्यांचा माल जास्त असतो, त्यांची इच्छा असते की बाबा काही करा पण हा उधळायचा कसा उधळू, उधळा असा उधळा. मग त्यांचं ते रात्रभर चालतं, येणार जाणार सुद्धा मोटरसायकल कोण नसतं, सगळी चार चाकीवाली असतात ती. हा, ती चार चाकी अशी बिगर टायरची नाही, ते रिमोट टायरची नसते, ती हायफाय गाडी असतात, ते तुम्हाला कळायचं नाही. आपापल्या पद्धतीने जेव्हा तो माणूस जगत असतो. आता ही लग्न जमल्याच्या नंतर ती म्हणली मला फिरायला जायची. फोनवर बोलणं, फोनने आजकाल लग्न बरं सोपं केलं आणि लफडं बरं सोपं करून दिले. जाऊ द्या बरोबर, लग्न मला फिरायला जायची. म्हणला जाऊ, घरच्याची काय परवानगी नाही, परवानगी आहे, ह्याच्या घरच्यांचा काय विषय नाही. गेले दोघं जण फिरायला, इकडे फिरते 2 दिवस फिरले, एका लॉजमध्ये झोपले, पण ह्याने काही तिला टच केला नाही. आता शिव फळे हो ती कमला म्हणली असं तसं लग्न जमलेलंच आहे, माझी काय हरकत नाही, तुम्हाला काय करूसं वाटत नाही का? आता तुम्हाला सांगतो, असला प्रश्न पडले अहो, आपली तर पोरं ठिसठीस येत नुसती, बोकडावानीच तयार असतात. पण इथं विषय तसा नव्हता. तो म्हणला नैतिकतेच्या दृष्टिकोनातून मला हे बरोबर वाटत नाही, मी रोज 10-12 देवांच्या पाया पडितो, ते आपल्याला बरोबर पडत नाही. माणसाने सगळं काम कसं विधिवत केलं पाहिजे. बायाला वाटलं आईला किती लोक लफडेवाली असतात, पोरं लफडे, मला अतिशय चांगला नवरा भेटला बा, काय हरकत नाही. म्हणली ओके ओके, मला पण काय अडचण नाही. तर आज बाजार आहे, मेला म्हणतात तिकडं, त्या बाजाराला यात्रेला गेले, म्हणले मला गोंदायचे. कमलचं के आणि हा जो लालाराम आहे याचं यल, असं के यल हे दोन्ही मनगटाच्या मध्ये हिने काढलं बा नवऱ्याचं. कारण कधी कधी काय काढल्यावर त्याचा काय फायदा होतो तुमच्या लक्षात येईल. आली घरी, यांनी काय तिला टच केलं नाही तर काय विषय नाही. झालं महिना दीड महिना गेला, लग्नाचं हे झालं, लग्न बिग्न झालं, सोगराचे टाईम आला. पहिल्या रात्री हात डायरेक्ट त्या नवरीकडे डोंगाण करून झोपला भाऊ, डोक्याला ताण नाही. ही अशीच लोकांचं काय होतं, माणूस बघताना सगळं बघतो पण काही न बोलता समजून घ्यावं लागतं. म्हणजे कसं की एखादी मुलगी आहे, तिचा बाप आहे, चुलतं पुतणं, नवरदेव पाथ्यात दाढी मिशे त्याला आहे का बाबा सगळी, काही ना दाढी मिशा नसतात बरं का, आहे का बा, नुसता लवाळा असतो ते पुरुष तर आहे ना हे ना, शी तर बघ संपत्ती आधी बघत यात, बाकीचं काय बघत नाही. ते आपल्यात नाहीत अजून, लक्षात घे. त्यामुळे आपण अजून विकसित देश यांच्यापेक्षा मागे आहे. असू द्या बरोबर.
दुसरे दिवस खाली, तिसऱ्या दिवशी म्हणली बायको म्हणली, का हो तुम्हाला मी काय आवडत नाही का? असं काय करताय तुम्ही? तुम्ही तर माझ्याकडे बघा ना सुद्धा. आता असं मला याचं उत्तर काय असेल माहिती आहे का? मला थांबायचं, मला ह्या अशा गोष्टीत लगेच इंटरेस्ट नाही, माझ्या मनाची तयारी पूर्ण नाही. आता मनाची तयारी करू का बाम नाखून तितबीत काढीत हो काय तू? असल्या गोष्टीला तयार लागते का? माझ्याच गावात माझा एक जोडीदार आहे, तुम्हाला सांगतो, हे 2 वर्षांनी लहान आहे, त्याचं लग्न झालं, माझं त्याच्या आधी 5 वर्ष झालं. तो मला इचरायला आला सुहागरात दिवशी, म्हणजे सुहागरात होती दिवशी इचरायला. होय म्हणला, पण लय माझा प्रॉब्लेम आहे. म्हणलं काय झालं भाऊ मला सांग तू. आज तर म्हणलं सुहागरात आहे तुझी, मला बाकीचं काय अडचण नाही म्हणला, पण माझी अडचण अशी आहे, बायकोला असं म्हणायचं कसं काय की मला तुला करायची. च्या ही बरं तर आहे का? ह्या जगामध्ये तुम्हाला सांगतो लोकांचं काय काय प्रॉब्लेम असताना सांगता येत नाही. अरे म्हणून असं कसं काय बोलतो ही? म्हणलं इकडे तुला काय विचारायची गरज आहे का? आपलीच बायको आहे ना, ती लाजाळू असते. हां, थोडंसं आपण तू विचारूच नको ना, काय विचारायची गरज आहे का तुला? हा मला हे डोकं चांगलं आहे. म्हणलं डायरेक्ट बुवा हातात हात घे बुवा पहिल्यांदा फक्त, बस. हे बरोबर काय सांगू तुम्हाला, स्पर्श म्हणतात त्याला. पण तू विचारू नको बुवा, विचाराय भानगडीत पडलं ना की लय गोविंदा होऊन जातो म्हणलं डोक्याचा, अजिबात नको विचारू, डायरेक्ट सुरुवात कर, असा विषय असतो. म्हणजे असं लोकांचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे माइंड कुठं काय जाईन सांगता येत नाही. ह्या 2-3 दिवस गेल्यावर बायको म्हणली काय? म्हणला नाही मी अजून केपेबल नाही. म्हणली केपेबल नाही म्हणजे तू काय घरी चड्डी फेडून पटकून जाऊन उकंड्या भागायला बसतो का काय, आणि तिथून येतो का काय असा शर्ट धरून आई धोना असं आहे का काय तू? ही काय पद्धत आहे म्हणली, गड्यावानी गडीन पाण्यावानी मुततो इकडे, ती जमायच नाही असलं. ही मला याचं उत्तर पाहिजे. नाही म्हणला ते अवघड जागेचं दुःख नाही. म्हणले आहे का नाही तुला अवघड जागा? ही काय लोकांचं त्या हा काय सांगा ना. मग तू लग्न काय केलं, मग मला दुसरा भेटला असता, ही अशी पद्धत आहे का? हां तू काही नाही, तू मला मूल पाहिजे. त्या बिचाऱ्या कमलचं काही चुकत नव्हतं. हा मला मूल पाहिजे आणि मातृत्व किंवा आई होणं काय असतं हे जे आई आहेत त्यांनाच माहिती. ही अवघड येड झालं बाई. आईला म्हणलं काय करावं बाई, इथे जगाच्या लाजकाचं आपण लग्न तर केलं पण पुढचं अवघड आहे म्हणला. मला काय करा, मला सोपं बायकोचं कुठंतरी गावाकडे लफडे म्हणून काय हिला सांभाळायचीच नाही मला. म्हणला तू माहेराला चल, काय दिवस थांब, मग त्यावर औषध पाणी घेतो, ओके होतो. तिला पटलं, सांगू नको कोणाला, म्हणजे नाही सांगत. तिला थोडं बरं वाटलं, महिना 2 महिने जाऊन द्या पण ओके होईन बुवा, नाही सांगत कोणाला. ही आली माहेराला.
ह्याने सांगून टाकलं महिन्या दोन महिन्यांनी, मला काय लग्न करायचं नाही, ते मला काय नांदवायचे नाही, मी दुसरं लग्न करणार आहे, तुला मी सोडून दिली. आणि लोकाला काय सांगत बसला की तिथं माहेरच लपडं होतं आणि तेल सोडून दिलं. म्हणजे लोकाला आजकाल पटतं हे लगेच नाही का, हा बेकार दिवस आला अमकं तमकं. याचा प्रॉब्लेम कळला नाही तिला. मग तिची घरची खायची पंचायत, किती दिवस झालं तरी काहीतरी अन्न पाणी पोटाची सोय पाहिजे ना. तिने डोकं लावलं, म्हणले आपल्याला आता बिल्डिंगवर कामाला जावं लागणार. ती हेल्पर म्हणून कामाला गेली, इटा द्यायच्या एका एक रचून. ते इटा देत असताना तिथं एक ठोकेकर, ज्याचं नाव आहे खेमचंद. हा खेमचंद चांगला टाकायला पडलेला, 45-50चा असा रस्सी जल गई मगर बल नाही गाय अशा टाईपचा म्हातारा. खालची वरची केस 50-50% पांढरी झालेली आणि राहिलेली जी ही आहे, एक 10 एक वर्ष जगन समजा, नंतर तोंड असून ते जळणार सरनात. पण तसली काय काय लय अशी म्हातारचळ म्हणतात, असली लय अवलादी असतात तुम्हाला सांगतो. हा, त्या अशा अवलादी एसटीमध्ये चढताना सुद्धा एखाद्याची छेड काढतात. हा, कोणाची काढू शकतात असं काही नाही, गाडीची बी काढू शकतात, अशी बी आहेत लोक, असून द्या. तर ही खेमचंद शिव बाईलवेडा माणूस किंवा वासनांद माणूस, अर म्हणला 22-23चा हत्यार आहे बुवा आता. हा, आणि 16 टायर आहे, नुसतं ठिस ठिस करतोय बा, काय करू बा म्हणला. ती वासना जागृत झाली त्याची. म्हणला थोडं सबरीने काम घेतलं पाहिजे. म्हणला कमलबाई इकडे या. म्हणजे काय हो, तुम्ही आता कामाला येताय, काम चांगलं करताय, तुमचं काम मला फार आवडलं, नाही तर लय टंगाळ मंगाळ लोक करताय तू, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना तुम्हाला. 4-2 रुपये जास्त लागलं, 2 रुपये 100-200 रुपये, 5 तिकडं मजुरी कमी 200 रुपये, तुम्हाला जास्त लागले ॲडव्हान्स तरी माझ्याकडून घेत जा. शेवटी मला तुमचं कळलंय, ते नवरा वाईट आहे, तुम्ही लय चांगले आहेत, नवरा संभळत नाही, लागन लागन सुईला लागन, पण एकट्या जीव सदाशिव कसं असतं, वाईट असतं, मी आहे बरं का, 400-200 रुपयाला जास्त लागले तरी मला सांगत जा. हिला वाटलं बया किती चांगला आहे, बया चांगला नाही ते लुगडे भिडीन तुझं, हिला तपासच नाही. ही अशी बाया बी इतक्या फसत्यात तुम्हाला सांगतो. बायांनी काय करायचं, एका की कोण स्तुती करायला लागलं ना, अजिबात पागळून जायचं नाही, पागोळपणा बाजूला ठेवायचा. ह्याचं लक्ष काय असलं पाहिजे, याला माझ्या शरीराचे उपभोग घ्यायचा असला पाहिजे, ही डोक्यात आलं पाहिजे तुमच्या लगेच. का तर तुझ्या चेहऱ्यावर निळा आहे, तुझ्या निळा म्हणतात आमच्याकडे, तुझ्या चेहऱ्यावर तारुण्य आहे, त्याच्यात तिथं सुरकुत्या पडल्या ना, आंब्यातून चुकून चुकून जशी कुई माणूस फेकून देतो तसे बायांना फेकून देतो. ही वासनांद लोक सांभाळणार फाकड्या फक्त एकच, तो म्हणजे नवरा, ध्यानात ठेवा. त्यामुळं ठोक्या बिक्याच्या खाली नाद लागू नको.
आता ही ती सुती केल्यावर हिला वाटलं बया किती चांगला आहे खेमचंद. खेमचंदनी बसवली गाडीवर, घातली जिलाबी खायला. आता जिलाबी घातली, सगळं घातलं, हळूहळू यांचा रंगारंग चालू झाला आणि त्यावेळेस तिला खरं शरीर सुख मिळालं. मिळून द्या, काय अडचण नाही. म्हातारं खुश, इकडे ही खुश, पैसे यायचे, काम यायचं, एखादी हजरी जास्त देऊन 2 हजरीचं पैसे जास्त मिळायचं. चलू द्या, चलून द्या, काय अडचण. ते नवरा तिकडं गप, ही गप. आता ह्याच्यामध्ये कोण काय विचार करीन ह्याच्यावर डिपेंड आहे बरं का. कोणाचं आता नवऱ्याचा तर टचच नव्हता केला, ही डंगार होतं, लढत असन वाकडं तिकडं 2-4 मिनटं नागरीत असन, त्याचा काय विषय तेव्हा. शेवटी ती मरी गेलेलं कातडं म्हणतात त्याला, जाऊन द्या मरू द्या. हिला एक नवाट पोऱ्या गावला 18-20चा, ती लय कार्यक्रम गदारात तुम्हाला सांगतो. हा, ते तुम्हाला सांगतो पार हायड्रोलिक जरी तुटलं तरी ती मागं सरत नाही, कंटिन्यू नांगरट चालू. असा कार्यक्रम झाला की ही कमलबाई म्हणली हे खरं शरीर सुखी. हा, माझी इच्छा तृप्त होईपर्यंत जो शरीर संबंध करू शकतो तो खरं पुरुष. म्हातारा आता साडण करायला हरकत नाही. तिला म्हणला ती नवीन तर तर नवाट होतं का पोर, काम बिम धरून दे म्हणला, ती खेम्या बिम्या मरू दे मला, त्याच्या टाकडा त्या दिवशी इट घालीन मी, ती भांगार जाऊन तिकडं, ती सोडून दे, गरज नाही आपल्याला त्याची, घरीच राहा, माझं सायकल पंक्चरचं दुकान आहे, मी तुला सांभाळेल. लय अवघड असतं. बाहेर राहिली घरी. हा खेम्या तर वैतागला, कारण ह्याला वाटलं ससा निघून गेला आता, याच्या बापाची पेंड होती का, का याची लग्नाची बिग्नाची आहे का? लोक कुणावरही स्वतःचा हक्क दाखवायचा त्यात, असं दाखवायचं नसतो. नाही ना नाही, संपला विषय. संमती होती ना तर होती, नाही ना विषय संपला, सोडून द्यायचं का नाही? ही गेलं ना परत. हादरी डबल डबल करतो, मला माहीत आहे तू कोणाबरोबर फिरती, त्या दिनेश बरोबर फिरती, दिनेश कुमार बरोबर, अमकं तमकं, त्या नवाट पोराचं नाव असू द्या. मग मला काय केलं पाहिजे? तू माझ्याकडे चल, त्याला सोडून दे, माझ्याकडे चल. ह्या मूर्खांनी इतकी चूक केली की मला मी तुझ्या संग लग्न करतो, ती म्हातारं मानायचं. ती म्हणली मी जे कुंकू लावते ह्या नवऱ्याच लावते, कारण मला काय घटस्फोट झालेला नाही, नवऱ्याचं काय ती बी कळाना मला, मी त्यो नांदवत नाही म्हणून मी इकडे आहे आणि हा माझा मित्र आहे थोडक्यात, तुझा काय संबंध आहे बाबा, माझी इच्छा नाही नाही मला तू असं कर, तू बरं माझ्या एकदाच चल, फक्त एकदाच एकदाच चल, मग मी विषय सोडून दे, ही पैसे घे पण एकदाच चल. हिला वाटलं जाऊन द्या, ते सोप्यात जाते जाऊन द्या. बघा माणूस इथं फसतो बरं का, कधी कुणी जर तुम्हाला एकांटी एका बोलावलं, शेवटचंच भेट म्हणलं की इथं क्लिक लगेच टूप लागली पाहिजे, धोका म्हणलं पाहिजे, शेवटचं कधी भेट म्हणणाऱ्याकडे जायचं नाही. बोलावलं डोंगराव, तिथं गुरंसुद्धा नव्हती का, काटवान जाडी दगाड, दगडाची आयरणी त्या ठिकाणी बोलावलं. तिला म्हणला तू माझ्याशी आहे असे कंटिन्यू संबंध ठेव. मी तुला पैसे देत नव्हतो का? हे नव्हतो देत का? आता ह्या बाईनी, कमलबाईनी गप बसावा ना. खरं जगातले खरं बोलून जमतं का मला सांगा बरं? हां, जमतं का? नाही जमत ना. ते गेलं खरं बोलून. म्हणली, तुझं वर्षा 2 वर्षांनी तू मरायच्या स्टेजवर आहे. मला वाटतं तू अशा हातक्या मारता मारता नाही मारावा तू. हां, तू म्हणली टपा टपा तुझ्या माथ्यातून घाम गळतोय. हां, तुझं काय खरं आहे? 2 आणि 3 मिनिटांनी काय होत नाही म्हणली, तू जाऊन दे गाडी. हां? तू काय पुरुष आहे का? तसं म्हणलं याची तर तळपायची जागा मस्ताला गेली म्हाताऱ्याची. आईला मला मी एवढा वासनांद, एवढा वाईट नजरेचा, एवढ्या वाईट नजरेने डोळ्यांनी बघणारा, जरी माझा मृत्यू 1 वर्षावर 10 वर्षावर आलेला असेल तरी मी नरकात जायची तयारी, पण इथं ही हिरवळ सोडणार नाही. अशा प्रकारेचा माणूस मी. आणि ही चक्क मला नपुसक म्हणती. त्याने दगड घेतला आणि टाकला त्या डोक्यात. राग राग त्याचा गळा आवळला. बाईला मारायला काय लागतंय? कमलबाई खलास. इकडे तिकडे बघितलं, कुणी बघितलं नव्हतं. दगडाची पवळ होती बघा, पवळ म्हणजे असं सारण म्हणतात तशी, ती कमी केली, त्याच्यामध्ये तिची बॉडी टाकली, परत बाकी दगडं टाकली, दगडाच्या आत बाई गप गेला निघून. लोकांना दिसन, पोलिसांना दिसन, माहिती होईल, कळन म्हणून ह्यांनी ते जिल्हा बदलून दुसऱ्या जिल्ह्यात गेला. आता या ठिकाणी दड्डी लोहार पोलीस स्टेशनचे पोलिसांची टीम आली. ते वाद बीस आला, त्यांनी बघितलं, लगेच नाही आली ती, चांगली मग 1.5 महिन्याने आली. येऊन द्या. त्यांनी बघितलं, कपडे, केस, कवटी वगैरे सावध होतं, हाताचा काही बा काताडं होतं, पण त्या कातड्यावर स्पष्टपणे एक दिसत होतं आणि ते होतं KL. KL, K म्हणजे कमल, एल म्हणजे लाला. हा पहिला नवरा. KL KL कोणाच्या ह्याच्यात ते आजूबाजू चौकशी केली, म्हणली ही तर कमलबाई बेपत्ता होती, अमकं तमकं असं आहे का बा. पहिल्यांदा नवरा गाठला बा, तो सोडून दिला तोच तिच्या. आता पोलिसांना तसंच आहे, गेली तोच कार्यक्रम राबवला असेल, तोच कार्यक्रम राबवला असेल म्हणून केला. म्हणला मी तिला सांगू शकलो नाही, ती बिचारी ह्या जगात नाही. म्हणला मी पूर्ण पुरुष आहे, पण मी तिला टच सुद्धा केला नाही. म्हणले कार बाबा केला नाही? म्हणला माझं फक्त 4 इंच आहे. आता काय सांगावं याला, असा तुम्हाला लावण्या मारल्या पाहिजे ह्या लोकांच्या, ज्यांना वाटतं की तुमचं आपरं आहे, आखूड आहे, कमी इंचाचं, याचा काही फरक पडत नाही तुमच्या पुरुषत्व किंवा एका स्त्रीला सॅटिस्फाय करण्यात. मला सुद्धा इंग्रजी येतं. तर इरेक्शन जर कमी असेल तर त्याचा परिणाम होतो. ही साधी गोष्ट लोकांना कळत नाही महाराज. हे 4 इंचापायी याचा प्रपंच, यांनी स्वतः डॉक्टरकडे गेला असता, सरकारी डॉक्टरकडे, आता ही समस्या सांगितली असती. त्याच्यामुळे लोक होत्यात वकिलापासून आणि डॉक्टरपासून अजिबात लपवायचं नाही काय. खरं सांगितलं इलाज लगेच होतो. आणि तिसरं माझ्यापासून एक खरं लपत नका जाऊ.
ही फुकट गेलं ही, याचा व्यवस्थित प्रपंच झाला असता. ती बाई चांगलीच होती, याला ती कळली नाही, लोकांशी संवाद नव्हता, अजूनही बऱ्याच जणांचा संवाद नाही. ती बाई जर त्या बाजूला घास कापता कापता बायको संग व्यवस्थित नाजूक विषय बोलाय, काय रोग येतो का तुम्हाला? घास कापता कापता बोजा बांधता बांधता होय ग असं ते म्हणत होय ग. तुमचं नातं जितकं गठ्ठ राहील तितकं प्रपंच सुखी होणार आहे, ध्यानात ठेवा. तुम्हाला पैशाने दुखाने नाही कष्टाने काही फरक पडत नाही. देऊन ही काळाची गरज आहे. नवरा बायकोचं नातं ही गठ्ठ असलं पाहिजे. बायकोवर नवऱ्याचा विश्वास आणि नवरा बायकोचा विश्वास पाहिजे. संशयाचं भूत जवळ येऊन द्यायचं नाही अजिबात, तेव्हा तुमचा प्रपंच सुखी होणार. पोलीस म्हणले काय बावळाट माणूस आहे तिच्या आईला, हाताने ती बाई सोडून दिली मोकार ह्यानी. आणि तू म्हणले तू आता काय, आता त्याला मायासारखा मारला असता बुवा, तार बांध तार दाराला आणि त्या झाडाला तार बांध, इकडं बांधून घे हिसकं म्हणावा लांबव. काय लोक येईन काय तार आहे, तुटून गेलं तरी मागं सरू नको चुकी म्हणावा. हा काय तिच्या आईला, हे लोकांना कळत नाही, जाऊन द्या मरू द्या. आता ह्या घटनेमध्ये ह्या बाईची काही चूक नसताना पोलिसांनी खबऱ्यांच्या मार्फत सांगितलं की काय विषय कसा आहे बघा तुम्ही. त्यांना कळलं बुवा ती अमक्या अमक्याच्या गाडी फिरवायची, जिलाबी खायची बुवा ती. कोण? खेमचंद. कुठे आहे काय डाटा डिटेल्स, उचलली गाडी. हां, बिगर इटाची, इटा नाही सिमेंट नाही काय नाही, मग उचलली, त्यांनी कबूल केलं, अवलाद आतमध्ये गेली. घटनेचं तात्पर्य एवढंच आहे, ह्याच्यातून बोध एक घ्या समाजामध्ये की कुणाच्याही, आता ही लई नाजूक विषय, लोक बोलत नाही त्यांना पुढचे 1000 वर्ष बोलणार नाहीत ह्याची मला खात्री आहे. तुम्हाला सांगतो, मराठी माणसाचं त्याच्यावर अवघड आहे. पण तुमची साईज मॅटर करत नाही, तुमची साईज किती असू द्या, तुमची इरेक्शन हे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. घाबरायचं नाही, काळजी करायची नाही. 2 टाईम कणकून काम करायचं आणि 4 टाईम का होईना पण कचून खायचं. नाथ खोळा मराठी माणसाचा. रामकृष्ण हरी माऊली.